भक्तांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लालबागच्या राजाच्या भक्तांसाठी महत्त्वाची बातमी. 5 सप्टेंबर म्हणजेच आजपासून लालबागच्या राजाचे दुपारी 2 वाजल्यानंतर सार्वजनिक दर्शन बंद करण्यात येणार आहे. 6 सप्टेंबर रोजी होणाऱ्या भव्य विसर्जन मिरवणुकीच्या तयारीसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. 5 सप्टेंबर म्हणजेच आज 12 वाजल्यानंतर, दुपारी 12 वाजल्यानंतर लालबागच्या राजाचे सार्वजनिक दर्शन बंद करण्यात येणार आहे. 6 सप्टेंबर म्हणजेच उद्या होणाऱ्या भव्य विसर्जन मिरवणुकीच्या तयारीसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. मंदिर प्रशासनाने आधीच भक्तांना या संदर्भात माहिती दिली आहे आणि त्यामुळे दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांनी आपल्या नियोजनातच बदल करावा असे आवाहन देखील करण्यात आले. लालबागच्या राजाचे विसर्जन मिरवणुकीकडे संपूर्ण मुंबईचे लक्ष लागले असून आता यासाठी पोलीस आणि स्वयंसेवकांकडून सुरक्षेचीही जय्यत तयारी करण्यात आली आहे.